1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त आणि नंतर टप्प्याटप्प्याने 100% अनुदानावर आलेल्या तसेच 2005 नंतर नियुक्त सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि राज्य कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. पेन्शन मिळणे हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी लढा अधिक तीव्र केला जाईल. लाखो कर्मचाऱ्यांच्या न्यायिक हक्कासाठी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा सरकार्यवाह म्हणून सभागृहात आवाज उठवेल, असे प्रतिपादन आमदार सुधाकर अडबाले यांनी केले. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ चंद्रपूर महानगरतर्फे भवानजीबाई चव्हाण हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात चंद्रपूर महानगर अधिवेशन पार पडले. त्याप्रसंगी उद्घाटक म्हणून आमदार सुधाकर अडबाले बोलत होते.
म्हणजे ज्या बाबी आपण मागतो, प्रचलित धोरणानुसार आम्हाला अनुदान मिळालं पाहिजे, आमच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, आमच्या कर्मचाऱ्याचे थकबाकीचे देयक वेळेत मिळाले पाहिजे, ह्या रास्त मागण्या मांडतो आहे. रास्त मागण्यासाठी आपण आंदोलन करतो, आंदोलनाच्या माध्यमातून आपण सभागृहामध्ये लढा देतो, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून मात्र या ठिकाणी अशा प्रकारे शासनाने तुमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेली पैशाची उधळपट्टी करताय.